नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आता तुमच्यासोबत शेअर करत आहे दिवाळीच्या पहाटेचा व्हिडिओ. हा सकाळी सकाळी पहाटे उठल्यानंतर न घेतलेला थोडासा सीन होता आपल्या घरातून. तर दिवाळीच्या पहाटे लवकरच उठले, जसं तुम्हाला मी लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं की दुखत असल्यामुळे बेसन लाडू मात्र करायचे राहिले. बेसन लाडू हे माझ्या आवडीचा पदार्थ आहे आणि तो मी आज करायचं असं ठरवलंच होतं. काही झालं तरी मी करणारच. बघूयात आता ते होत आहेत की नाही. सकाळी सकाळी पटकन रांगोळी काढली, छान सगळीकडे दिवे लावले पहाटेच आणि त्यानंतरनं सुरुवात झाली आपल्या सगळ्या कामांसाठी. फ्रेश झाले लवकर, त्यानंतरनं आपली देवपूजा आटपून घेतली. आता आज काय होतं ना, की आपल्याला सकाळचा स्वयंपाक करून पण बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरायच्या होत्या. त्यानंतरनं रांगोळी काढायची होती. तर सकाळी आता पटकन असं उठणं रेडी करून दिलं. त्यानंतरनं ते ओवाळायचं ताट आपण रेडी केलं होतं आणि त्यानंतरनं आपण तयारीला लागलो आपल्या फराळाच्या. आता चकली करायची होती आणि आपल्याला रांगोळी काढायची होती आज, पण कालचे लाडू पेंडिंग पडल्यामुळं हे राहिलं आणि मिस्टरांचं चालूच होतं, की मी कशाला लाडू करताय, कोणी गोड खात नाही तर करू नको वगैरे. पण मी म्हटलं, की नाही, मला बेसन लाडू आवडतात फक्त, गोड तेवढंच आवडतं, त्याच्यामुळे मग मी ते करणारच. पण मला का काय माहिती सकाळपासून असं वाटत होतं, की मी जे ठरवलंय ना ते होणार नाही. बघूयात आता काय होतंय काय नाही व्हिडिओच्या शेवटपर्यंत. चकलीचं पीठ मळलं, मस्तपैकी सोऱ्याला तेल वगैरे लावून घेतलं, पीठ त्याच्यामध्ये भरलं, चकल्या काढल्या आणि तळायला घेतल्या. तोपर्यंत तेल गरम होतच होतं आपलं. आता चकली काढण्यासाठी मिस्टरांनी मला मदत केली, जेणेकरून पटापट उरकेल काम आता. आणि मला वाटलं होतं त्यापेक्षा खूप जास्त झाल्या बरं का चकल्या. आणि कसं आहे ना मंडळी, की मला स्वयंपाकही सहसा कोणी शिकवलेला नाहीये, पण आपण त्या ऑब्झर्वेशनमधून शिकतो. कारण मी लवकरच शिक्षणासाठी बाहेर पडले, तर मला घरी चहा उकळायला सुद्धा कधी लावला गेलेला नव्हता. पण काय आहे ना, ती सुरुवातीपासून आपली सवय अंगावर पडलं, की ते आपण काम करून दाखवायचं. मग जमेल तसं आपल्या पद्धतीने 100% द्यायचं. तर मे बी त्या वृत्तीमुळं पण असेल, कधी लवकर असं वाटलंच नाही, की मला स्वयंपाक जमत नाहीये किंवा मग मी त्याच्यामध्ये मी का शिकली नाही? पाहण्याचं, ऑब्झर्वेशन करण्याचं स्किल पहिल्यापासून चांगलं होतं. तसंच दिवाळीचा फराळ बनवण्याचाही मला कधी काही अनुभव नव्हता. आता ही सेकंडच वेळ आहे, की मी माझा माझा फराळ बनवते इथे थोडासा आपल्याला प्रसादापुरता. बाकी तर फराळ एक तर सासरी सासूबाईंसोबत, जाऊबाईंसोबत होतो आणि आपण माहेरी गेलो तरी आईला थोडीफार चकल्या काढायला वगैरे मदत करायचो. कधी असं आपण पीठ मळणं किंवा शंकरपाळ्याचं पीठ वगैरे मळणं अशी कधी कामं केलेलीच नव्हती. पण जेव्हापासून सुरुवात केली करायला तेव्हापासून असं वाटतंय, की आपण तिथे जरी करत नसलो ती गोष्ट तरी ऑब्झर्वेशन आपलं इतकं चांगलं होतं, की बऱ्यापैकी त्या गोष्टी आपल्याला जमल्यात. आता कामापुरता जमतायत, आता दिवाळीचा फराळ वर्षातून एकदाच करायचा आणि कामापुरतं जमतंय म्हटल्यावर बस झालं. तुम्हाला काय वाटतंय, जमतंय की नाही मला फराळ, तेवढं मला सांगायला विसरू नका. जमल त्या पद्धतीने चकली तयार केली आणि त्यानंतरनं तळायला घेतली.
2-3 सोरे मी केले आणि उरलेले 2-3 माझ्या मिस्टरांनी हेल्प केली. आता मिस्टरांच्या मागे मी सकाळपासून लागलेले होते, की पटापट मला चकलीला मदत करून द्या, कारण आज तुम्हाला काय सुट्टी आहे. कालपर्यंत त्यांनाही सुट्टी नव्हती आणि मलाही सुट्टी नव्हती. सो मग बऱ्याचशा गोष्टी तुम्ही बघितलं, की आपण चिवडे वगैरे केलते, त्यानंतर शंकरपाळी केली होती. त्यातच काल माझं खूप जास्त डोकं दुखल्यामुळे माझा लाडूचा प्लॅन फिसकटला. तर मला आज असं वाटत होतं, की मी लवकरच सकाळी पटकन नाश्ता करेल, त्यानंतर आपलं जेवणाची तयारी करेल, चकली बनवेल, लाडू बनवेल आणि त्यानंतरनं थोडीफार आपली संध्याकाळची जी प्रसादाची तयारी आहे ती करून ठेवेल आणि ते करून झाल्यानंतरनं मी रांगोळीला घेईल. दिवाळीचा दिवस हा माझा खूप लगबगीचा दिवस असतो. कारण मला माझ्या पोर्चमध्ये खूप मोठी रांगोळी काढायची असते. त्या दिवशी आमच्या पोर्चमध्ये चारही घरांच्या मधोमध मी खूप मोठी अशी रांगोळी काढत असते. तर सो मला त्याच्यासाठी वेळ हवा असतो. कधीतरी आपण वर्षातून एवढी मोठी रांगोळी काढतो, तर हा तेवढा काही माझा वळत नाही. आवड मात्र आहे मला रांगोळी काढण्याची. सो मला जरासा वेळ लागतो रांगोळी काढण्यासाठी. तर पटकन चकल्या आटोपल्या आणि बाहेर गेले मी रांगोळी काढण्यासाठी. कारण माझं असं ठरलं, की अगोदर रांगोळी काढून घेऊयात, कारण तोपर्यंत आपलं दुपारचं जेवण रेडी झालेलं होतं आणि संध्याकाळसाठी थोडीशी मी प्रिपरेशन करून ठेवलेलं होतं. म्हटलं पटकन रांगोळी काढून येऊयात, त्यानंतरनं बनवूयात आपले फेवरेट बेसन लाडू. आता सकाळपासून माझे बेसन लाडू खूप उड्या मारत होते आणि तुम्हाला काय पचका झाला ते आता मी सांगते. त्या अगोदर बघा, की मी मस्तपैकी असा एक रांगोळीचा पिक्चर सेव्ह करून ठेवला होता, की मला दिवाळीला याच पद्धतीची रांगोळी काढायची आहे. लास्ट इयर पण आपण राम आणि सीताची रांगोळी काढली होती. यावेळेसही मी तीच काढणार आहे, पण मला खूप छान आज एक इमेज मिळाली होती. तर म्हटलं ह्याच्यातूनच काढूयात. मी 2-3 छोट्या-छोट्या रांगोळ्या एकत्र केल्या होत्या. एकामध्ये राम मंदिर होतं, एकामध्ये राम आणि सीताचं पोर्ट्रेट होतं, एकामध्ये खूप जसे फ्लॉवर्स होते. तसं 2-3 ठिकाणचं मी कॉम्बिनेशन करून रांगोळी काढायची ठरवली. तर अगोदर थोडीशी आउटलाईन काढून घेतली, त्यानंतर मग कलर भरायला सुरुवात केली. जोपर्यंत त्याला व्यवस्थित बॉर्डर करत नाही, तोपर्यंत ते कळतच नव्हतं नक्की मी काय काढते. आणि मग माझ्या मिस्टरांना असं वाटलं, की "अरे, ही काय काढते का? चुकतंय का? असे काय फेस काढलेत?" पण जेव्हा ती रांगोळी जरा पूर्ण पूर्ण होत आली, तर त्यानंतरनं त्यांना असं वाटलं, की नाही, छान काढली. त्यातही ते असं झालं, की हरिणला द्यायला माझ्याकडे कलरच नव्हता. मी 2-3 कलर मिक्स करून हा कलर बनवला. पण मिस्टरांना आणि माझ्या फ्रेंडला असं वाटत होतं, की तो कलर जाणार नाही. पण मी तरी पण तो दिला. भीत-भीतच दिला हरणाला, पण खूप सुंदर दिसत होतं. त्याच्यामध्ये ॲक्चुअली ते हरिणच इतकं सुंदर दिसत होतं. त्यानंतर मस्तपैकी असे फ्लॉवर्स काढले. त्याच्यामध्ये ॲडिशन मी केलं, की त्याच्यामध्ये थोडीशी आपले पिंक कलरचे फ्लॉवर्स कमळ मी काढण्याचा प्रयत्न केला. म्हणजे फोटोमधून पाहून जरी काढत असले, तर थोडेफार आपले ॲड ऑन किंवा ॲडिशन करायची जी सवय आहे आपली आगाऊपणा, तर ती मी तर नक्कीच दाखवायला विसरले नाही. आता मिस्टरांना असं वाटलं, की आता साईडला फक्त येलो कलर भरला, की झाली बाबा हिची रांगोळी. ते घरात जाऊन आले तोपर्यंत माझी बरीचशी रांगोळी कंप्लीट झालेली होती. पण त्यांना माहितीच नव्हतं, की वर मला थोडंसं अजून राम मंदिराचा पण दिखावा काढायचा आहे. त्यानंतरनं मला तिथे थोडंसं जय श्रीराम वगैरे लिहायचं आहे आणि एवढ्यातच मला आला घरून फोन.
तर मला त्या फोनवर कळालं, की मी आत्या झालेली आहे. आज दिवाळीच्या दिवशी छान अशा मुहूर्तावर माझ्या भावाला मुलगा झाला होता. मला फार आनंद झाला होता आणि आता ना त्या त्या आनंदात माझा हात इतका स्लो पडला होता. मी ह्याला फोन लाव, त्याला फोन लाव, सगळ्यांना फोन लावून सांगत होते, की मी आत्या झाली, माझ्या भावाला मुलगा झाला आणि त्यात इतका वेळ निघून गेला. काय सांगू मला 2 तासाच्या वर लागले रांगोळी काढायला. आणि आता लाडू-बिडू तर मी सगळे विसरूनच गेले होते, कारण इतके गोड असे पेढे मिळाल्यानंतर ना आता कोणाला लाडू खाण्याची इच्छा राहील. तर मी म्हटलं चला आता द्या सोडून लाडूचा विषय, कारण ऑलरेडी भरपूर लेट झालाय. घरात येऊन बघते तर कधी नव्हत पहिल्यांदा मिस्टर आज हे करायला बसले होते तोरण आणि ते सुद्धा म्हटले, की माझा थोडासा व्हिडिओ घे, आज मी पहिल्यांदा तोरण बनवलं. म्हटलं आज तर दिवस कुठून उगवलाय काय माहीत नाही. पण आजचा दिवस एकदम मस्त आहे, छान आहे, कारण आजच्याच दिवशी आपले प्रभू रामचंद्र 14 वर्षाच्या वनवासानंतरनं पुन्हा आपल्या राम जन्मभूमीमध्ये परतले होते, अयोध्याला आले होते. त्यामुळे सगळीकडे मस्तपैकी पणत्या वगैरे लावून त्यांचं स्वागत केलं जात होतं. त्यामुळे मग मी म्हटलं, की आज आपण सुद्धा आहे ना, रामसीताचं मस्तपैकी अशी रांगोळी काढायची आपल्या दारामध्ये आणि आजच्याच दिवशी आमच्या घरामध्ये मस्तपैकी अशा छोटूशा रामाचं आगमन झालं होतं. त्याचा आनंद इतका होता, की कुठेच लक्ष लागत नव्हतं. सगळीकडे म्हणजे टाईम कसा जात होता तेच कळत नव्हतं. तर जोपर्यंत मिस्टरांनी तोरण वगैरे बनवलं तेवढ्यात पटकन रेडी झाले, पणत्या रेडी केल्या. त्यानंतरनं बाहेर सगळीकडे दिवे लावले. दिवे लागण्याची ऑलरेडी वेळ झालेलीच होती. आपण एक 5-6च्या दरम्यान मी दिवे लावून घेतले. आणि त्यानंतरनं मग मी घरामध्ये पण थोडंसं डेकोरेशन केलं होतं, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. अगोदर आपण काय करूयात, की बाहेरचे जे दिवे वगैरे ठेवले होते ते मी तुम्हाला दाखवते. मस्तपैकी एक छोटंसं असं तुळशी वृंदावन मी आणलं होतं. ते वृंदावन मी आपल्या रांगोळीमध्येच एका ठिकाणी ठेवलं मस्तपैकी. ते खूप सुंदर दिसत होती रांगोळी. रांगोळीच्या आजूबाजूलाही मी पणत्या ठेवल्या होत्या. त्यानंतर मंदिर होतं त्या ठिकाणी, त्या मंदिराच्या पुढे आपण तुळशी वृंदावन ठेवलंय, राम मंदिराच्या पुढे. त्यानंतर घराजवळ पण छोटीशी ओमची अशी मी रांगोळी सकाळी काढली होती, तुम्ही ते बघितलंच. त्याच्या शेजारी थोडीशी लक्ष्मीची पावलं छापली. माझा असा मोटिव्ह होता, की मी खूप अशी लांबून लक्ष्मीची पावलं वगैरे काढतील आणि हे करेल. पण ते काय झालं ना, मध्ये तो जो घरून फोन आला बाळ झाल्याचा, त्यानंतर ना हात काही पटापट चालेच ना, सगळं लक्ष फोनकडेच होतं. तर मग त्याच्यानंतरही मला जमेल तेवढी मी तयारी केली. मस्तपैकी विठ्ठल रुक्मिणीच्या तिथे सुद्धा थोडंसं फ्लॉवरचं डेकोरेशन केलं. त्यानंतर ना आपल्या गॅलरीमध्ये पण आपण दिवे ठेवले. दोन्ही गॅलरींमध्ये आपण दिवे ठेवले. आजचा दिवस असा आहे ना, की सगळीकडे प्रकाश करून टाकायचा, सगळीकडं उजळलं पाहिजे एकदम, कुठंच अंधकार नसला पाहिजे. आणि तसंही रामाने रावणाचा वध करून अंधकार किंवा आपण म्हणतो की पापाचा नाश करून पुण्याचा विजय झालेला होता आणि पुण्यभूमीमध्ये पुन्हा राम आणि सीता परतले होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी सगळीकडे एकदम लख्ख प्रकाश करायचा, कुठेही अंधकार ठेवायचा नाही. तर छान पद्धतीने सगळं मी काय केलं, आपल्या घरामध्ये सजवलं घाई गडबडीमध्ये आणि त्याच्यातच म्हटलं पटापट फोटो काढून घेऊयात, आपल्याला लागतीलच स्टेटसला वगैरे ठेवायला. आणि माझी ना मंडळी इतकी घाई असते, मला फोटोही काढायचे असतात, आवरायचंही असतं आणि असं असतं की मी 2 सेकंद पण फोटोला थांबत नाही. सारखं झालं का, झालं का विचारत असते. म्हणजे फार रेडी व्हायची पण घाई असते, पण ते पण पटकन झालं पाहिजे. फोटोही काढायचे असतात, पण ते पण पटकन झालं पाहिजे. कारण कामं इतकी असतात, की हाताला दम नसतो आणि खूप जास्त वेळ मी तो स्पेंड करू शकत नाही. त्यामुळे मी जसे होतील तसे त्यांच्यामागे घाई करत पटकन फोटो काढले. मला मुहूर्त टाळायचा नव्हता. आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं होतं. ते ऑलरेडी मी त्या ठिकाणी मांडून ठेवलेलं होतं. त्यानंतरनं पूजा केली. त्यानंतर थोडासा जो फराळ आपण केला होता, तो मी त्या ठिकाणी मांडला. आता लाडू याच्यामध्ये मिसिंग आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही. करंजी होती, त्यानंतर शंकरपाळी होती, गोडाचा पदार्थ आणि तसंही मी दुसऱ्या दिवशी घरी जाणारच होते. तिकडे आमचा हे सगळा प्रोग्राम होणारच होता, जसं मी तुम्हाला म्हटलं नेहमीप्रमाणे. पण झालं असं, की रात्रीतून थोडंसं बाळाची तब्येत खराब झाल्यामुळे आम्ही प्लॅन बदलला. घरी फोन केला तर मग आई वगैरे पण म्हटली, की "नाही, बाळाकडे जाऊन ये." त्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर लगेचच बाळाकडे गेलो होतो. पूजा वगैरे करून घेतली बघा आदल्या दिवशी. पूजा झाल्यानंतर ना मस्तपैकी काय केलं, की देवीला नैवेद्य दाखवला. आमच्याकडे पुरी आणि खीरचा नैवेद्य दाखवला जातो. असं म्हणतात, की पुरी दाखवली तर पूर्ण वर्षभर आपल्याला पुरं पडतं धन लक्ष्मीला. त्यामुळे मग नेक्स्ट डेला आम्ही निघालो सकाळी-सकाळी मॉर्निंगला बाळाकडे, बाळाला भेटण्यासाठी आणि अशा पद्धतीने आमची दिवाळीची सुट्टी कुठल्या कुठे निघून गेली दवाखान्यामध्ये तेही कळलं नाही. लगेचच मागे आल्यानंतर आपलं शेड्यूलसुद्धा चालू झालं आणि हा ब्लॉग माझा टाकायचा राहून गेला. आणि नेहमीप्रमाणे ॲज युजुअल मी हा ब्लॉग थोडासा लेट टाकते आहे. सो समजून घ्या तुम्ही पण. आणि आपला दिवाळीचा ब्लॉग आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाळाचा पण एक छोटासा शॉर्ट मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेलाच आहे. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.